घरातील श्रद्धेचं स्थान म्हणजे आपला देवारा, आपण ज्याला देवघर म्हणतो, ते देवघर कोणत्या दिशेला असलं पाहिजे आणि साधारणतः देवघराची रचना कशा पद्धतीने असली पाहिजे?
ओके, देवघर हा तुमचा श्रद्धेचा विषय आहे, ठीक आहे.
हं.
ईशान्यमध्ये जे मुख्य दिशा सांगितली ती ईशान्यमध्ये आहे. त्यानंतर ईशान्यपासून पूर्वेपर्यंत जी दिशा आहे तर त्या ठिकाणी देवघर चालतो. उत्तरेमध्ये चालतो, उत्तरेपासून ईशान्यमध्ये चालतो. आता हा झाला एक श्रद्धेचा विषय. तर तुम्ही कॉमन जर आयडियल विचारलं तर ह्या जागेमध्ये आपण देवघर असायला पाहिजे.
हं. हं.
फक्त हे बघा की दक्षिणेमध्ये नसायला पाहिजे देवघर, आग्नेयमध्ये देवघर नसायला पाहिजे, नैऋत्यमध्ये देवघर नसायला पाहिजे.
ओके.
तर ह्या तिन्ही ठिकाणी जर असेल तर नुकसान होण्याचे चान्सेस खूप जास्त.
हं, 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 हं.
जे मुख्य स्थान आहेत जसं तिरुपती बालाजी मंदिर आहे किंवा महालक्ष्मीचं टेम्पल आहे, जर तुम्ही ते बघितलात तर त्यांचं जसं आता मगाशी थोड्या वेळापूर्वी आपलं बोलणं झालं होतं, जे सूर्याचे किरण आहेत तर ते चरणावरती पडतात, महालक्ष्मीच्या चरणावरती पडतात.
हं. बरोबर. हं.
It means directly जो प्रकाश आहे तर तो पूर्वेला उगवतोय ना, तर मग जी मूर्ती आहे श्रींची ती कुठे पूर्व दिशेला तोंड करून आहे, ठीक आहे.
बरोबर. पूर्व दिशेला तोंड.
तर जर मंदिराची रचना ही त्या पद्धतीने केली गेलेली आहे.